नमस्कार मित्रांनो, जय किसान या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत, म्हणजे ते म्हणजे ostovet. Ostovet हे कॅल्शियम आहे मित्रांनो. एक नंबर रिझल्ट देणारी औषध म्हणजे ostovet. मित्रांनो, आपल्या कोंबड्या अंडे देतात व त्या कोंबडींना अंडे देण्यासोबत कॅल्शियमही बाहेर पडते आणि कोंबडींना कॅल्शियमची कमी पडते, त्यासाठी हे औषध फार उपयुक्त आहे, म्हणजे ostovet. हे आहे मित्रांनो ते औषध ostovet. याच्यामध्ये साठ एम एल vimeral घ्यायचं आणि मिक्स करायचा व एक लिटर पाण्यात पाच एम एल असं द्यायचं, तर आपल्या कोंबड्यांना कॅल्शियमची कमी भासणार नाही. जेव्हा कोंबड्यांना कॅल्शियम कमी पडते तेव्हा त्या अंडे देण्याचे प्रमाणही कमी करून टाकतात. ostovet हे कॅल्शियम असून हाडांचे आरोग्य टिकवण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी आवश्यक असते. ostovet अंड्यातील कॅल्शियमची पातळी टिकवून अंडे उत्पादन वाढवते. मित्रांनो, vimeral हे मल्टीव्हिटॅमिन असून ऑस्ट्रावेटमध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे आहेत. दोन्ही vimeral आणि ostovet हे एकजीव होणार याची दक्षता घ्यावी. आणि नंतर आपल्याला एक इंजेक्शन घ्यायचे आहे. दहा एम एलचं इंजेक्शन असलं तरी चालेल, पाच एम एलचं असलं तरी चालेल, फक्त एक इंजेक्शनची आवश्यकता आहे. आणि या इंजेक्शनमध्ये आपल्याला वाय ostovet हे औषध घ्यायचे आहे. तसेच ते घेऊन झाल्यावर प्रति एक लिटर पाण्यामध्ये पाच एम एल हे टाकायचे आहे. आणि चला आता आपण कसे टाकायचे ते बघूया. तर आता हे इंजेक्शन आपण दहा एम एलचे घेतलेले आहे आणि दहा एम एलचं इंजेक्शन घेतल्यावर त्याच्यामध्ये ostovet हे दहा एम एल आपण इंजेक्शनद्वारे ओढून घेतलेलं आहे. आणि आपण या ड्रिंकिंग वॉटरमध्ये म्हणजे या भांड्यामध्ये पाच एम एल असं टाकणार आहोत. तरी या पाच एम एलमध्ये टाकलं टाकून झाल्यावर आपण त्याच्यात किमान एक लिटर पाणी टाकूया. एक लिटर पाणी टाकल्यानंतर त्याला आपण कोंबड्यांपुढे ठेवायचे आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.